बसलं मतदान देतोय का मोहिते पाटलाला, आणि आता मत कुठं गेलं रे?
मी या ठिकाणी मारकडवाडी या गावामध्ये आहे. या ठिकाणी पवार साहेबांची नुकतीच सभा झाली आणि EVM machine हटाव आणि देश बचाव अशी घोषणा त्यांनी नुकतीच केलेली आहे. तर या संदर्भात आपण गाववाल्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय तुम्हाला काय वाटतं की काय झाले मारकडवाडी?
जी ही धग पेटून उठली ती अतिशयरित्या योग्य आहे. तुम्ही जर महाराष्ट्राच्या मतदानाची आकडेवारी काढली तर त्यात मोठी तफावत दिसून येत आहे आणि जो हा निर्णय घेतला आहे मारकडवाडी गावाचा, याचा मला अभिमान आहे.
आता नुकतंच जानकर साहेब म्हणाले की EVMवर गोळ झाला आहे आणि ते राजीनामा देणार आहेत.
काय झालंय
नक्की काय?
EVMवर नक्कीच गोळ झालेला आहे, कारण गेल्या कित्येक निवडणुका जानकर साहेबांनी लढवल्या, तिथे प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना मताधिक्य जास्त आहे. ते सत्तेत नसताना देखील त्यांना त्यांना प्रेम करणारी ते मारकडवाडीमध्ये खूप मंडळी आहे आणि त्यामुळे त्यांना इथे मताधिक्य जास्तच मिळायला पाहिजे होतं. तसं न होता EVM गोळ झाल्यामुळे विरुद्ध पार्टीला गेलेलं आहे मत.
देशात EVMच्या माध्यमातून ठिणगी पडू शकते या गावातून?
पडलेले आहे, तुम्ही बघताय.
सगळे भारतात त्याचा परिणाम होईल असं वाटतं?
तुम्ही रोज न्यूज बघत असाल ना, पडलेली आहे तेच सांगतो मी.
काय वाटतं तुम्हाला?
काय नक्की झालंय ते सांगा.
ही मारकडवाडी जी ठिणगी पडलेली आहे ही महाराष्ट्रात नव्हे देशात पडलेली ठिणगी आहे. त्याच्यामुळे EVMवर इलेक्शन न घेता, मतदान न घेता हे बॅलेट पेपरवर मतदान व्हावे ही आमची अपेक्षा, इच्छा आहे.
आता सातपुते म्हणतात की आम्ही गावचा विकास केला, तर काय केला विकास त्यांनी, काय सांगू शकाल?
आता रस्ता तुम्ही बघतायच, रस्त्याची काय दुरावस्था झालेली आहे, तर विकास ह्याला कसा म्हणता येईल? काही नाही. हे भंपकगिरी आहे. हा एकदम ह्याला काय शब्दच नाहीत. त्यामुळे तुम्ही तिकडे लक्ष न देता सत्य परिस्थितीवर तुम्ही हे बघा, पूर्ण गाव स्वाभिमानी गाव बनलेलं आहे. पूर्ण देशाने याचा आदर्श घेतलेला आहे मारकडवाडीचा.
आता गेल्या वेळेस जानकर साहेबांना किती मतदान पडालं होतं आणि ह्या वेळेस किती पडलं?
गेले 3 टर्म जानकर साहेब हे प्लसमध्ये होते आणि लोकसभेचं निवडणूक झाली त्यामध्ये सुद्धा हे गाव राष्ट्रवादी काँग्रेसला प्लसमध्ये होते. पण आता या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मायनस कसे गेले का ह्याचा लोक विचार करत आहेत आणि शोधत आहेत. प्रत्येक मतदार म्हणत आहे मी तर मतदान जानकर साहेबांना केलं आणि मतदान तर भाजपला गेलं, हे कसं काय झालं? म्हणजे लोक आश्चर्यचकित आहेत ह्या गोष्टीवर. ह्याचं सरकारने दखल घ्यावी आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे.
निकाल नाही आम्हाला, निकाल लागल्यापासून झोप नाही आम्हाला.
स्थानिक स्वराज्य असेल.
आदरणीय आज या ठिकाणी जे झालेले आमदार आहेत, नवीन नूतन आमदार उत्तमराव जानकर साहेब यांचं आयुष्य गेलंय आज संघर्ष आमदार होण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी. आणि आज हा माणूस 0 मिनिटात, हा वाघ निधड्या छातीचा वाघ आयुष्य संपूर्ण वेचला आमदार होण्यासाठी आणि लोकशाहीला वाचवण्यासाठी हा माणूस एक मिनिटात राजीनामा द्यायला तयार आहे. ह्या माणसाचा संघर्ष आहे माळशिरस तालुक्यात. आणि काल आलेला माणूस हा म्हणतो की ह्यांचं अख्खं आयुष्य गेलं आमदार होण्यासाठी, असं आणि तसं. तर विषय असा आहे, मारकडवाडी गावामध्ये, मारकडवाडी गाव हे मोहिते पाटलांवर आणि जानकर साहेबांवर प्रेम करणारं गाव आहे. ते इतर कुणाही माणसावर प्रेम करणारं नाही. ज्यांनी ह्या मारकडवाडी गावासाठी पूर्ण आयुष्य खपलंय त्या गावात जानकर साहेबांना आमदार केलेला आहे. आणि अचानक असं काय झालं की बाबा उलट झालं, पारडं पलटलं. त्यामुळं आम्हाला निकाल लागल्यापासून आमचा आमदार निवडून येऊन सुद्धा आम्हाला झोप नाही की मारकडवाडीत असं कसं काय गणित बिघडलं बाबा, EVM ची मतं ट्रान्सफर कशी काय झाली. त्यामुळं आम्हाला बॅलेट पेपरवर निवडणूक हवे इथून पुढे.
काय वाटतं विकासाबाबत तुम्ही सातपुतेंच्या विकासाबाबत?
विकास राम सातपुते म्हणतात विकास केलाय. लोकसभेच्या अगोदरही केला होता त्यांनी विकास. मग लोकसभेला कसं काय मतं पडले नाहीत त्यांना?
6 महिने
हा, 6 महिनेच झालेत ना, मग एवढा बदल कसं काय एवढ्या या दिवसात 6 महिन्यात?
तुमचे काय प्रतिक्रिया?
जे
आता रामभाऊ म्हणतात की 21 कोटी 89 लाख रुपये दिले. ते गव्हाची एक व्हरायटी आहे बघा, लोकमंगल म्हणून. ते असं कुठं असतं का? 21 कोटी जर दिलं असतं तर हा बघा, हा रस्ता बघा, हा रस्ता बघा, इकडं पडली वडा वडा आहे, ते पूल आहेत का तिकडे?
गावात ड्रोन न बघा वाटलं गावाची चौकशी करा.
पाटील म्हणून जायला रस्ता नाही, पाणी लाईट नाही, पाणी नाही.
कॅमेरा फिरवा थोडा.
आज शेतकऱ्याची काय काय अवस्था उन्हाळ्यात बघा तुम्ही, इकडे एक बी पीक येत नाही, ऊस जळून जातात ही. आणि रामभाऊ म्हणते मी ह्या केलं आणि त्या केलं. अरे काय केलं? आणि येऊन जाऊन सारखं ते मोहिते पाटलाच पाठीमागं, दुसरं काय नाही.
आता कोणतरी बोललं स्टेजवर की च्या विरोधात उपोषणाला कोणतरी बसणार आहे, ते आपल्या गावात बसणार आहे का दुसरीकडे?
रणजित सिंह मोहिते पाटील आपल्याकडेच
आपल्याच गावात.
इथे तो निर्णय आता घेतलेला आहे आणि जो आमचे सरपंच साहेब हे सर्व जे गावकरी मंडळ जे ठरवतील ते त्यानुसार आम्ही संध्याकाळी निर्णय घेऊ.
देशमुख आहेत सोलापूरचे, हा गावातच बसणार आहेत पाठीमागं.
चला आपण पुढं प्रतिक्रिया घेऊ अजून कोण काय म्हणताय ते. या साईडला विरोधक आहेत, त्यांच्याकडे आपण जाणारच आहे. बाबा, तुम्हाला काय वाटतं EMच्या विरोधात काय वाटतं, मतदान कसं झाले?
मतदान झालं सगळं हे सातपुत्याकडं आणि म्हणला 18 कोटी रुपये दिलं आणि कुठं दिलं हाय का? एक देवाळ मागायला आलो तर देवाळ दिलं नाही का वडा नाही तेव्हा का ती ती टोळक्याने मत नेली, ते वरला खालतं बसलेली सगळी, ती पैसे घेऊन खाल्लं त्याने. कुठं
बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे का? तुमचं काय म्हणणं आहे?
मतदान झालंच नाही तर आमचं मत कुठं गेलं? आम्ही दिलेली, आमचं मत दिलेलं, मी स्वतः दिलेलं कुठं गेलं? ही पाहिजे ना.
त्याच्यासाठी तर हे चाललंय ना आंदोलनाचा.
मग तीच खरं आहे.
गावाचा विकास झाला का तुमच्या?
ही लबाड नाही झाला, काय सुद्धा झालं नाही. रस्ता दिलं कुठं? रस्ता दावा डांबरी कुठं केलाय? ही विजयदादानं डांबरी केलेला आहे.
आता ते विरोधक म्हणतात की हा झालेला रस्ता आहे तो त्यांनीच केलाय.
विजयदादा विजयदादा कोण म्हणताय? बोलवा की त्यांना, ती ती मेडिकल करते ती, त्यांना बोलवा की इकडं. ही डांबरा कोणी केलाय? विजयदादाने केलाय.
का का हे असलं करते ते विल्लाबाड बोलायचं काय काम आहे? अरे कापा मला नवर ह्याच्यापाशी पहिल्यापासून मतदान देतोय ना का मोहिते पाटलाला, आणि आता मत कुठं गेलं रे? मोहिते पाटलाला एका शिक्यावर मत जात ना, आता कुठं गेलं? ह्यानं बांधलाय तिकडे शिवाच्या पड्याला मंडप एक, आणि त्या घेतलंय मारकडवाडीचं नाव. मी त्याला वार्षिक सभेत सांगाय गेलो, बाळा माझं देवाळ दे इथं. होय म्हणला आणि गेला ते तिकडंच. हो का त्या टोळक्याला पैसे वाटलं 18 लाख खाल्ला काय.
विरोधकाची आपण काय भूमिका आहे त्यांचं जाणून घेऊया. काय म्हणतात विरोधक तर जाणून घेऊया. येता का तुम्ही? हॅलो, काय तुमची नक्की भूमिका आहे आणि खरंच EMS गोळ झाला आहे का?
नाही, तसं काहीच झालेलं नाही. हे फक्त स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न ह्या गावातून चालू आहे. इथले फक्त गावातले चारच पुढारी आहेत इथं. तुम्ही सगळ्यांचे आधार कार्ड चेक केले तर तुम्हाला लगेच समजेल हे कुठल्या कोण आहे.
टोटल सगळी बाहेरची माणसं आहेत.
सगळी बाहेरची माणसं आहेत टोटल. ही सगळं पूर्ण गाव भाजपचंच आहे. त्यामुळे इथं तसं स्टंटबाजी फक्त करण्याचं ह्या गावातून चालू आहे.
तर ते सोलापूरचे देशमुख तुमच्या गावात उपोषणाला बसणार आहेत, तुमचे काय म्हणणं आहे त्याबाबत?
नाही नाही, तिथून आणून हिथं बसवायचं काहीच कारण नाही. बसवायचं ह्या गावाचा बदनाम करायचं हे चार पुढाऱ्यांनी ठरवलेलं आहे, तसं काहीच नाही ना.
गावातल्या लोकांनी बसावं ना त्यांना बसावं विरोधात.
तुमच्या गावात मोहिते पाटलांचं किती वजन आहे?
मोहिते पाटलाला विरोधच आहे पूर्ण गाव, अख्खं गाव पूर्ण मोहिते पाटलाच्या विरोधातला आहे.
गाव अख्खं गाव यांच्या विरोधात, सगळं गाव टोटल. वेळ लागलेला माणूस आहे, वेळ झाला, त्या गोळ्या त्यांच्या हे झालेल्या आहेत त्या. ही सगळं उत्तम जानकर साहेबांचंच गाव आहे पहिल्यापासून.
तुमचं म्हणणं सांगा, त्यांचं बघू आपण.
उत्तम जानकर साहेब दुसऱ्या पार्टीला गेल्यामुळं ही सगळी माणसं टोटल साईडला राहिलेली आहेत आणि टोटल उत्तम जानकर साहेबाचंच गाव आहे.
काय म्हणता बाबा?
काय नाही, पार्टीची माणसं पार्टीला राहिले. चेअरमन साहेब गेलं, त्यांच्या मागं काय गेली काय जाग्यावर थांबली. पार्टीची माणसं, भाजपाची माणसं आहेत हे.
भाजप
1990 पासून भाजपाला मतदान करणारी माणसं आहेत.
कसं कसं मतदान झालं
इथं EM वर चांगलं झालंय मतदान. आमची तक्रारच नाही, कोणच्या दोन्ही पार्टीची तक्रार नव्हती.
आता? इथं टिणगी पडली, बॅलेट पेपरवर मतदान घ्यायला तयार आहे.
तयार आहे की शासनानं सांगितल्यावर तयार आहे, त्याला काय असते मतदान वरनं झाल्यावर करणार.
सर, आपण सर्व लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. विरोधी पार्टीचं पण म्हणणं आहे की बॅलेट पेपरवर जरी मतदान घेतलं तरी आमची काही हरकत नाही.